मला
थोडं चालत चालत चालू आपण हे करा. बाबा, आज प्रचार फेरीचा म्हणजे याच भागामध्ये 13 नंबर मध्ये आपण हे करताय, पण एकूणच आपली प्रतिक्रिया द्या.
आज 13 नंबर मध्ये पदयात्रा सुरू आहे. आपण बघताय लोकांचा, मतदारांचा, सॉरी 7 नंबर, 13 आणि 7 असे दोन्हीची पदयात्रा झाली आहे. आज आता 7 नंबर प्रभागामध्ये आहे. आपल्या अधिकृत उमेदवार मनोज शेंडे आणि आपल्या वनिताताई शिंदे हे दोन्ही आपल्या अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. आपले नगराध्यक्ष पदाचे पण भाजपचे उमेदवार अमोलजी मोहिते आज प्रचारात आहेत आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मतदारांचा आहे. आणि मला 100% खात्री आहे की भाजपचे सर्व उमेदवार Satara शहरातले मोठ्या मताधिक्याने विजयी होतील आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे पण उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. कारण सातारकरांना भाजपच्या माध्यमातून काय होऊ शकतं हे सातारकरांना माहित आहे. कशा पद्धतीनं आणि काय गतीनं म्हणजे विकास आपल्या Satara होऊ शकतो. आज झालेली कामं सातारकर बघतायत, त्यामुळं नक्कीच आम्हाला भरभरून साथ सातारकर मतदार बंधू भगिनींची मिळणार आहे.
बाबा, बंडखोरी ज्यांनी केलेली आहे याबाबत अनेकांचे फोटो जे आहेत ते बॅनरवर तुमचे पाहायला मिळत आहेत, याबाबत काय तुम्ही ऍक्शन काय
आणि आता कसं आहे, आपण एक लक्षात घ्या की आज मगाशी पण मी सांगितलं की आज भारतीय जनता पार्टीकडं 400 लोकांनी 50 जागांसाठी इंटरव्ह्यू दिले होते, म्हणजे उमेदवारी मिळावी म्हणून. सगळेच तुल्यबळ होते, कुणी असं कमी होतं असं नाही, पण शेवटी आपण निर्णय कुठं तर करायला लागतो. त्यामुळे आपल्याला 50 जागा असल्यामुळे ते निर्णय करायला लागले. त्यामुळं साधारण 300-350 लोकही नाराज होणार हे पहिल्या दिवशीच म्हणजे कळत होतं की यातनं नाराजी फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यातली काही लोक माझ्या शब्दाला, उदयनराजेंच्या शब्दाला, पक्षाचे इतर आमचे नेते मंडळी त्यांच्या शब्दाला मान देऊन थांबली. आता काहींनी ज्यांना लढायचंच होतं, ज्यांना कारण बऱ्याच वेळेला असं वाटतं की ही संधी गेली तर परत मिळणार नाही, असं पण बऱ्याच वेळेला काही वेळ म्हणजे राजकारणात समज असती, पण तसं नाही आहे. त्यामुळे आता बरेचसे अपक्ष जे आहेत, मला वाटतं साताऱ्यात आपल्याच अपक्ष उमेदवार जास्त, म्हणजे समोरचे आघाडीचं जर बघितलं तर त्यांनी सुद्धा आपल्याच अपक्षांना कुठं एबी फॉर्म दे काय दे असं केलंय.
तेव्हा माझी उलट आपल्या माध्यमातून अपक्षांनाच विनंती आहे की सगळ्यांनी भाजपच्या आपल्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा द्यावा. उलट आपण एकत्र राहू, एकत्र चांगलं काम करू, प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू. पुढच्या ह्याच्यामध्ये राजकारणात, समाजकारणात जो कार्यरत असतो त्याला आज ना उद्या संधी मिळते. थांबणं, एकदा तुम्ही राजकारणात किंवा समाजकारणात थांबला तर मग संधी मिळत नाही. तर तुमचं काम चालू ठेवलं तर आज ना उद्या तुम्हाला संधी नेमकी आणि योग्य वेळेला मिळते, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा अपक्षांनी करावं तर फोटो वापरण्याचंही आहे. त्याबद्दल आपण जसं मगाशी विचारलं किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आम्ही हे करू. आम्ही पक्षाकडनं पण म्हणजे जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीनं अतुल बाबांनी एक हे काढले की कुणी असे चुकीचे अधिकृत उमेदवार सोडले तर नेते मंडळींचे फोटो वापरू नयेत, आणि ते पण आम्ही जाहीर प्रकटन जे आहे ते पेपरला दिले. पण या बाबतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आपण हे करू किंवा ह्याच्यावर त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी आणि असे प्रकार होणार नाहीत ह्याची दक्षता त्यांनी घ्यावी.
महाराज साहेब, दोन्ही महाराजांचे फोटो वापरल्यामुळे ते प्रचार करतात, त्यामुळे तुमच्या अधिकृत उमेदवारांच्या मतात फरक पडेल का?
एक फोटो कोण वापरते हा विषय वेगळा आहे, पण आज कुणाच्या प्रचारासाठी आम्ही रस्त्यावर आहे आणि आम्ही लोकांशी थेट संपर्क साधून म्हणजे आज आमदार म्हणून मी किंवा आज मंत्री म्हणून मी काम करतोय किंवा खासदार म्हणून उदयनराजे आहेत, आम्ही थेट काय सांगतोय ह्याच्यावर सगळ्यांनी जास्त महत्व द्यावं. कारण शेवटी कसं आहे, राजकारणात चर्चा, अफवा ह्या गोष्टी चालूच असतात, त्या काय आपण सगळ्या थांबवू शकत नाही. पण शेवटी आज प्रचार आपण जाहीर प्रचार करतोय, काय लपून पण प्रचार करत नाही. तेव्हा अधिकृत उमेदवारांच्याच बरोबर सगळ्यांनी राहावं.
अपक्ष उमेदवारांकडनं महाराजांची जिरवण्यात येते असा देखील संदेश जातोय, कारण की महाराजांनी जे उमेदवार दिले त्यांच्या विरोधातच दुसरे उमेदवार पण आहेत तुमच्याच.
असं काय नाही, असं काय आता जिरवाजिरवीचा विषय कुणाचा नाही आहे. म्हणजे आम्ही पण काय भाजपकडनं उमेदवारी देताना कुणाची तरी जिरवायची आहे म्हणून एकाला उमेदवारी दिली आणि दुसऱ्याची कापली असं नाही. पण शेवटी कसं आहे, शेवटी आपण सगळे साताऱ्यात राहतोय. आपलं Satara बघितलं तर तसं शहर छोटं आहे, प्रत्येकजण एकामेकाला अगदी रोज तोंडानं ओळखतो. त्यामुळे जिरवाजिरवीचा विषय कुणीच करू नये, कारण तो म्हणजे असं जर कोणी करतं ती परवडणारा पण नाही, हे त्यांनी पण लक्षात ठेवावं. पण शेवटी कसं आहे की आज म्हणजे कुठंतरी निर्णय करायला लागतात, इलेक्शन आहे, उमेदवार कुठंतरी फायनल करायला लागतात. पक्ष म्हणून काही निर्णय झाला, पक्षाच्या उमेदवार आपण बदलू शकत नाही, नाही तर मग ते पक्षश्रेष्ठींना पण वाटतं की बाबा काल आपण उमेदवार एक दिला, आज आपण दुसरा देतोय. म्हणजे अशा पद्धतीनं काम करू शकत नाही किंवा अशा पद्धतीनं निर्णय होऊ शकत नाही. तेव्हा आपण जे निर्णय घेतले ह्याच्याशी आपण ठाम राहिलो. अशा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही म्हणजे ते म्हणतात ना, साम दाम दंड भेद, म्हणजे जे काही चाणक्य नीतीमध्ये सांगितलंय राजकारण, ते सगळं आम्ही वापरण्याची नक्की आमची तयारी आहे आणि आम्ही ते नक्की वापरू आणि उमेदवार आमचे भाजपचे जे आहेत हे सगळे उमेदवार निवडून आणू.
नमस्कार, मी जयश्री सचिन तिरोडकर. मी प्रभाग नंबर 19 मधून अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. माझे कुटुंब हे 2 पिढ्यांपासून ह्या भाजपच्या ह्याच्या पदावर होतं, काम करत होतं, निष्ठावंत कार्यकर्ते होतो आम्ही. आणि आता जेव्हा नगरपालिकेचं इलेक्शन लागलं त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला उमेदवारी देण्यात आली येणार आहे, परंतु 11th आवरला आमची उमेदवारी डावललेली आहे. म्हणजे आमच्यावर आम्ही एवढे वर्ष काम करून पदवीधर असेल, उदयन महाराजांचं काम असेल, लोकसभेसाठी असेल, शिवेंद्रराजेंचं विधानसभेसाठी असेल किंवा पदवीधर मतदारसंघ असतील किंवा सक्रिय सभासद जे भाजपचे ते आम्ही करून घेतलेले आहेत. म्हणजे ह्यांच्या कामाच्या वेळी आम्ही त्यांना उपयोगी पडलेलो आहोत, त्यांनी आमचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. आणि पक्ष मोठा करण्यासाठी सुद्धा आमच्या सासूबाईंचा असेल, 30 वर्षापासून त्या काम करतात, त्यांचं सुद्धा मोठं योगदान आहे की ज्या काळामध्ये ह्या भाजप पक्षाला कुत्रं सुद्धा विचारत नव्हतं त्या वेळेपासून लोकांना गोळा करणं, पक्ष मोठा करण्यासाठी त्यांनी सुद्धा डेडिकेशन केलेलं आहे. त्यामुळं भाजपने आमच्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. आम्हाला अपेक्षित होतं की आम्हाला आता तरी संधी मिळेल, कारण संधी मिळणं आवश्यक आहे, कारण ह्या प्रभागामध्ये आम्ही आमचं काम केलेलं आहे. मी किंवा माझे मिस्टर, माझ्या सासूबाई यांनी या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. हद्दवाढीनंतर अन्यायकारक जी वसुली म्युनिसिपल टॅक्स जो लावलेला होता तो सुद्धा कमी करण्यासाठी माझ्या मिस्टरांनी मी कलेक्टर ऑफिस समोर जाऊन उपोषण केलेलं आहे आणि त्याचा फायदा हा घरोघर टॅक्स, म्युनिसिपल टॅक्स हा कमी झालेला आहे. म्हणजे हा इफेक्ट झालेला आहे आमच्या उपोषणामुळं, आंदोलनामुळं. रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, याच्यामध्ये सुद्धा आम्ही सोयीसुविधा वेळोवेळी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मी आता जर आमचा निवडून आले, आमचा जो शाहूनगर भाग जो हद्दवाढी झाल्यानंतर जो सोयी सुविधांपासून वंचित झालेला आहे, त्यामध्ये मी माझ्या प्रभागामध्ये अभ्यासिका, ज्येष्ठांसाठी उद्यान किंवा मुलांसाठी गार्डन अशा पद्धतीचं नियोजन करून सोयी सुविधा उपलब्ध करण्याचं मी करून पाठपुरावा करण्याचं नगरपालिकेच्या माध्यमातून मी हे करणार आहे.
नमस्कार, मी सौ शिवानी प्रीतम कळसकर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा. मी प्रभाग क्रमांक 5 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्ये अनेक लोक असे आहेत की ज्यांना माझं काम माहिती आहे. प्रभागच नव्हे तर संपूर्ण साताऱ्याला माझं काम माहिती आहे. गेले कित्येक वर्ष झाले मी साताऱ्यातील समाजकारण असू दे नाहीतर इतर गोष्टी असू दे, संस्कृती असू दे, सगळ्या जपण्याचा प्रयत्न करते आणि तरी देखील मला संधी मिळाली नाही. पण ठीक आहे, राजकारणात या गोष्टी होत राहतात, त्यामुळे मी नाराज किंवा कुठल्याही राजेंवरती किंवा पक्षावरती नाराज नाहीये. मला लढायचंय आणि जिंकून येऊन दाखवायचंय, यासाठी माझ्या वॉर्डमधील जनता देखील माझ्या सपोर्टमध्ये आहे आणि मी आशा करते की ते मला साथ देतील आणि निवडून आणतील, हीच अपेक्षा. धन्यवाद.
बंडखोरीचा ठपका तुमच्यावर लगावण्यात आला होता की तुम्ही बंडखोरी केली, आता बॅनरवर देखील पोस्टर वर महाराजांचे चित्र लावण्यास मनाई केली, कसं बघताय याकडे?
ठीक आहे ना, म्हणजे मला जर सांगितले की पॅम्पलेटवर महाराजांचा फोटो लावू नको, पण आमच्या हृदयात महाराजांचा फोटो आहे, तो कोणी काढणार नाही, काढू शकणार कोणी तो फोटो, कारण महाराज हे आमच्यासाठी दैवत आहेत. आमची निष्ठा ही कायम त्यांच्यासोबत राहणार. भले आम्हाला तिकीट मिळू दे नाही मिळू दे, तिकीट मॅटर नाही करत की ही व्यक्ती कॅपेबल आहे की नाही, मॅटर करतं ते व्यक्तीचं काम. त्यामुळे मला फुल म्हणजे माझ्यावर मला कॉन्फिडन्स आहे की मी नक्कीच निवडून येऊन दाखवणार आणि साताऱ्यासाठी महाराज साहेबांसाठी कायम काम करत राहणार.
नमस्कार, मी सोनिया संतोष शिंदे, प्रभाग क्रमांक 13 म्हणून अपक्ष लढत आहे. गेले 10 वर्ष मी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब यांचं काम करत आली आहे आणि पक्षाचाही सक्रिय सदस्य मी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या वेळेस माझ्या प्रभागामध्ये पक्षाचं कुणीही काम करत नव्हतं तेव्हा एकटी मी प्रभागामध्ये पक्ष रुजवण्याचं काम केलेलं आहे आणि तरीही मला पक्षाकडून माझा विचार करण्यात आला नाही किंवा महाराज साहेबांनीही विचार करायला पाहिजे होता माझा, कारण महाराज साहेबांनी स्वतः माझं काम बघितलं आहे. मी पक्षाला हे माझं कामही दाखवलं होतं, पण त्यांनीही ते कामाची दखल न घेता जी व्यक्ती कधीही घरातून बाहेर नव्हती अशा लोकांना संधी देण्यात आलेली आहे. पण प्रभागातील सगळेच लोक माझ्या सोबत आहेत आणि ते मला साथ देत आहेत, त्याच्यामुळे मी ही लढाई लढण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी महाराज साहेबांची कायम एकनिष्ठ आहोत. आम्ही लढून जिंकून आलो तरी महाराज साहेबांसोबतच असणार आहे आणि महाराज साहेबांचंच काम करणार आहे शेवटपर्यंत. धन्यवाद.
आत्ता जरी सध्याच्या परिस्थितीत मला तिकीट मिळालेलं नसलं तरी देखील मला जनतेनं उभं केलेलं असल्यामुळं माझा विषय निश्चित आहे. निवडून आल्यानंतर जो आपल्या हद्दवाढीच्या भागाला दुहेरी टॅक्स आहे त्यातील सिटी सर्वे करून घेऊन त्यातलं NA tax रद्द करून घेणार आहे. तसेच या जे भागातले जे फार अडचणीचे प्रश्न आहेत ते बरेचसे आहेत, ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. रस्त्याचे रुंदीकरण घ्या किंवा तिथं चोरगेमाळ आहे, त्या चोरगेमाळात स्टेडियम व शॉपिंग सेंटरसुद्धा उभे करायचं आहे. लोकांच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बागेत खेळणी, Open gym.
तुम्हाला डावललं का? यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, त्यांनी का डावललेलं आहे जे मला सुद्धा आजपर्यंत कळलेलं नाही, परंतु 20-25 वर्ष मी जे कार्य केलेलं आहे त्या लोकांनीच मला उभा राहायला सांगितलेलं असल्यामुळं त्यांनी डावललेल्याचा मी विचार न करता मी जनतेबरोबर आहे.
नमस्कार, मी नेहा खैर लाटकर. मी माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची निष्ठावंत कार्यकर्ते आहे आणि मानस कन्याही आहे, हे सर्व सातारकर जाणतात. मी त्यांना प्रेमाने डॅडा असं म्हणते, हेही सर्व सातारकर जाणतात. तरीही मला शेवटपर्यंत अशी शेवटपर्यंत अशी अपेक्षा होती की मला उमेदवारी मिळेल आणि पक्षामध्ये बीजेपीमध्ये सदस्यत्व मी घ्यायला उदयनराजेंच्या हस्तेच मी प्रमाणपत्र घेतलं होतं. आणि बीजेपीमध्ये काम करून सुद्धा म्हणजे पक्ष संघटनेत माझा मोठा हात असताना देखील मला डावललं गेलं आणि पक्षाकडूनही उदयनराजेंकडूनही. पण जे बीजेपीच्या विरोधात आहे त्यांच्यातला कमळा, ज्यांना कमळातलं काही माहीत नाही अशांना उमेदवारी दिली गेली आणि मला डावललं गेलं. त्याबद्दल माझी नाराजी आहे. आणि माझ्या नागरिकांनी म्हणजे माझ्या प्रभाग क्रमांक 21 मधील नागरिक हे खूप नाराज आहेत मोठ्या प्रमाणावर, कारण त्यांना ते माझे प्रेरणा म्हणजे मला प्रोत्साहित करतायत की आम्हाला नवा चेहरा हवा आहे, काम करणारा हवा आहे आणि कायम संपर्कात असणारा चेहरा हवा आहे. त्यामुळे आम्ही तुझे कान धरू शकतो, तू जर महाराजांना डॅडा म्हणतेस तर आम्ही तुझे कान धरू शकतो आणि तू महाराजांना सांगू शकतेस आणि कामं करून घेऊ शकतेस, तर आमचा तुला फुल सपोर्ट आहे. धन्यवाद.